आपण पाहत आहात Maharashtra 7 TV news.
शहरातील सर्व अवैध पब 3 दिवसात बंद करा, अन्यथा आमच्याशी गाठ आहे. राजापेठ ठाण्यात धडकले संतप्त पदाधिकारी व कार्यकर्ते पोलिसांवर. अकार्यक्षमतेचा टपका ठेवत Amravati शहरात सुरू असलेल्या सर्व अवैध डान्स बार येत्या 3 दिवसात बंद करा, अन्यथा कुणाची खेर नाही, असा दम शहरातील हिंदुत्ववादी संघटना व आंबेडकरवादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांना शनिवारी दम भरला. येत्या 3 दिवसात शहरातील सर्व पब बंद झाले नाही तर आमच्या पद्धतीने सर्व बार बंद करू, असा दम सर्व कार्यकर्ते यांनी दिला. पोलिसांच्या आशीर्वादामुळे शहरात 6 पेक्षा जास्त अवैध बार सुरू आहे. सर्व डान्स बारमध्ये रात्री उशिरापर्यंत सर्व प्रतिबंधित मादक पदार्थांची नशाखोरी करतात व युवक युवतीचा नंगानाच सुरूच असतो. पण पोलीस ठाण्यात हिंदुत्ववादी व आंबेडकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी पोलिसांची बाचाबाची सुरू असताना शहरातील एक वयोवृद्ध व्यक्ती राजापेठ पोलीस ठाण्यात धडकले आणि त्यांनी Amravati शहरात सुरू असलेले सर्व अवैध पब व डान्स बार बंद करा, अन्यथा अन्य लोकही माझ्या मुलासारखे बिघडतील, असा आरोप त्या गृहस्थाने राजापेठ पोलिसांमुळे मांडला. याआधी मी याविरोधात तक्रार देण्यासाठी आलो होतो, परंतु पोलिसांनी माझे काही ऐकून घेतले नव्हते, असा आरोपही त्या व्यक्तीने केला. हल्ली राजापेठ पोलिसांच्या हद्दीमध्ये वरली मटकांचं उधाण आलेलं आहे, परंतु पोलीस हे याकडे मुद्दाम तर दुर्लक्ष करत नाही ना, अशी चिंतेची बाब यामधून निदर्शनात येत आहे. जनतेची मागणी आहे की लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी. येत्या 3 दिवसात जर शहरातील सर्व अवैध धंदे बंद झाले नाहीत तर आम्ही कायदा हातामध्ये घेऊ, अशी चेतावणी देऊन सर्व पदाधिकारी निघून गेले. या घटनेने जवळपास तासभर राजापेठ पोलीस ठाण्यातील वातावरण चांगलेच तापलेले होते. महाराष्ट्र 7 TV news मुख्य संपादक जयकुमार बुटे.